10 मिनिटं होत आहे, 10 मिनिटं हॉस्पिटलला फोन लावला होता डायरेक्ट.
कलर बघ किती छान आहे.
10 एक मिनिटं लागेल म्हणे अजून. ते म्हणे तो काय म्हणतो 15 मिनिटं 10 एक मिनिटं लागेल. काय नाही, तो 10 मिनिटं, 10 मिनिटांनी फोन करायला लावतो त्यांना, तरी फोन चालू आहे, 10 एक मिनिटं थांब म्हणे.
सरक सरक.
लागेल साईडला. दोघं दोन दोन जण काम करतायत.
हा, कारण बारीक डिझाईन असेल ना काही, आणि एक एक दोऱ्यातनं काढून बघायचंय ते चुकायला नको. नुसती एक ओळ पूर्ण करायला किती वेळ लागतो?
किती वेळ लागतो बघ.
सांगा रे, वेळ किती लागतो सांगा ना.
दोन एक मिनिट, दोन.
2 मिनिटं एक करायला. एक एक दोरा काढायचा आहे, हा
एक
हा, एक एक जागा मोजून काढायचं त्याच्यात.
ठेवायचा. हा, त्याच्यामुळे. आणि ही जी खालची जी प्रिंट आहे ना ही तुमची, ही पुढे पुढे सरकवत जाता का मग तुम्ही?
ही नाही, ही डिझाईन आहे.
नाही, हा पुढं पुढं.
नाही, हिला पुढे पुढे सरकव हे जे, मग तीच भरायची ना त्यांना.
नाही, हे खालची डिझाईन आहे फक्त त्याच्यात.
हा, पुढं पुढं घ्यावं लागत.
हा
जिथपर्यंत आलं का ते पुढं घ्यावं लागतं.
हा, साडीच्या ह्याच्याने त्यांना.
समजा जे हे याला सटल म्हणता, हे सटल काम पुढं पुढं आलं, हे सटल कमी कमी होत जातं ना, मग हे डिझाईन कमी कमी होती.
हा हा,
मग याला मग याच्यानंतर परत हे जे खाली मागचं जे आहे याला आपण फळ म्हणतो, याला फळ घ्यावं लागतं. म्हणजे पुढं काम करायला जागा मोकळी होती आणि हा कागद परत जोडून परत पुढे जोडावा लागतो.
नवीन जोडला जातो.
हा नाही, तोच कागद रेन्यू चालू होतो, जॉईनिंग असतो तो परत चालू होतो.
हा हा, तोच तो कागद. हो.
Sai Kala Paithani handloom factory.
आम्ही आता बोलतोय साईकला पैठणीतून, नगर मनमाड हायवेवरती, अगदी येवल्यापासून 2 किलोमीटर अंतरावरती आमचा शोरूम आहे हायवेटच, साईकला पैठणी या नावाने. तर तुम्ही पैठणीच्या असंख्य व्हरायटीज बघतात. ही सुरुवातीची स्टार्टिंग रेंज आहे पैठणीची, सिंगल पल्लू पैठणी म्हणतात.
ओके.
पदरावरती असे 6 मोर आणि 18 इंच पल्लू येतो आणि पूर्ण हात कामाची आहेत, नॅचरल सिल्क.
हो, आम्ही ते वर्क पाहिलं आता.
आणि
हां, जे आपण आता वर्क पाहिलं ते.
यांच्यात आता एक एक सॅम्पल्स असतात यांच्यात, तुम्हाला कलर्स वगैरे प्रत्येकात 10 ते 15 रंग मिळतात.
हां हां. ओके.
यांचं जे कॉस्टिंग जे असतं, हे जसं काम वाढेल तसं त्याची कॉस्टिंग वाढत चालत असते. आता याला जसं पदरावरती 6 मोर आलेले, ही एक 10,900ची प्राईस आहे.
आता याची काय प्राइस आहे? ओके.
त्यानंतर असे
छान कलर आहे बघ. बुट्टी आहे.
पदरावरती असे जरीचे मोर येतात आणि खांद्यावरती पण पूर्ण शोल्डरला हे मोर येणार, याला शोल्डर मोर पैठणी म्हणतात.
हां.
त्यानंतर या तशा डिझायनर पल्लू पैठणी येतात. फॅन्सी कलर आहेत. पूर्वी पैठण्यांचे कसं टिपिकल रंग असायचे, आता पूर्ण इंग्लिश कलर किंवा पेस्टल शेड्स पण बनायला लागले.
हा टिपिकल रंग असायचे.
तर दिवा पल्लू पैठणी म्हणून फार जुनी डिझाईन आहे ही पण.
बाहेर घेऊन जातो.
मोराची बुट्टी आणि
छान कलर.
ही झाली ही 16,900 अशा प्राइजेसमध्ये असतात, 17,900.
याची काय प्राइस आहे?
त्यांच्या पल्लूवरती जसं डिझाईन असेल त्याची कॉस्टिंग त्यावरती डिपेंड असते.
त्याच्यावरती अवलंबून आहे.
तर याची तुम्ही हल्ली चंद्रकोर पैठणी ऐकलं असेल बघा, तर ही चंद्रकोरमध्ये पल्लूवरती असं जॉमेट्रिकल डिझाईन आहे राधाकृष्णाचं आणि पूर्ण साडीला अशी चंद्र बुट्टी आहे.
हे बघ, छान आहे, मस्त कलर. आता याची चालू आहे. हा राधाकृष्ण आहे.
फुल फॅशन मध्ये
व्यवस्थित दाखव राधाकृष्ण.
राधाकृष्ण बनले या साडीवर.
नंतर असे आहे कॉन्ट्रास्ट पैठण्या पण हल्ली यांचा पण ट्रेंड आहे.
हा, दोन रंगामध्ये पदर वेगळा.
पदर असा दोन रंगांमधल्या.
हा,
हो, काठ आणि पल्लू एका रंगाचे, आतमध्ये पूर्ण अशी स्टार्ट टू एंड सेम 2 इंचावरती बुट्टी येईल पूर्ण.
बरं सर, हे पूर्ण. हम्म हम्म हम्म.
आता ही नारळी काठाची पैठणीला बॉर्डर येते साधारण 20-22 हजारापर्यंत. इथून पुढे जर गेलात मग ह्या बॉर्डर पूर्ण हँड विविंगचे येतात, त्याला मुनिया बॉर्डर्स म्हणतात.
हा, एक एक धागा ओवत आम्ही पाहिलंय खूप.
हे पूर्ण single thread, each one thread हा विव होत असतो.
हो, सुंदर आहे,
वा, पाहिले का मोर? ए पोपट, सॉरी पोपट आहे, पोपट.
सुंदर आहे बघ.
त्यांचे जे कॉस्टिंग अशा 27,000 28,000च्या दरम्यान सुरुवात असते.
म्हणजे हे जे हा जो कलर बघतो हा एक एक धागा विणलेला आहे. आपण तो पाहिलं, एक एक धागा विणायला तर 2 मिनिटं लागतात.
एक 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 ओळ पूर्ण करायला त्यांना 2 मिनिटं लागतात.
हो, म्हणून त्याची किंमत आहे.
मग
त्यानंतर असं हे टेम्पल डिझाईनचे,
हे बघ किती सुंदर आहे रंग.
टेम्पल डिझाईन म्हणतात.
त्यात आपल्याला प्रत्येकात 10 ते 15 रंग येतात.
ओके.
हल्ली काय आता बुट्टी तर पूर्वीपासून येतेच आहे, त्यावेळी असं लाईन्स वगैरे
हो.
लाईन.
चेक्स साड्यामध्ये यायला लागले हल्ली.
हा हा, सुंदर रंग आहे बघ,
हा, सुंदर आहे अतिशय.
गुलाबी रंग सुंदर आहे.
नंतर असे
हे बघ किती मस्त आहे.
चेक्स.
हम्म.
चेक्स विथ डिझायनर पल्लू आहे, याला आकृती बॉर्डर पण म्हणतात असं.
आकृती
डिझायनर पल्लू आणि बॉडीमध्ये हे साधारण 40,000च्या पुढे येतात.
याची काय प्राइस आहे? 40च्या पुढे.
वा, किंमत आहेच ना,
40,000.
बापरे, क्या बात है, क्या
मग त्याचे काम हे जे आहे
कामच आहे ना.
बात है, हे बारीक काम आहे.
प्रत्येक एक एक दोरा त्यांना ओवत ओवत डिझाईन बनवत बनवत यावं.
नंतर हल्ली असे पूर्ण ओव्हरऑल डिझाईनच्या पण पैठण्या बनायला लागत. त्यांची जी कॉस्टिंग अगदी लाख 1 लाखापासून तर 3, 4, 5 लाखापर्यंत, जसं काम आणि जसं जरीची क्वालिटी वापराल, सिल्वर गोल्ड, त्यावरती पण यांच्या कॉस्टिंग अवलंबून असतात.
हे त्याला लॉक हे कमी आहे.
ही किती लाखाची आहे?
ही 2,60,000
2 लाख, वा, बरोबर आहे.
2 लाख.
2,60,000, मस्त.
2,60,000. हो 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 ही डिझाईन दाखव नीट Kajal,
पूर्ण भरीव
पूर्ण ओव्हरऑल
हो.
झूम करून दाखव.
डिझाईन आहे. याला बनवायला पण मग साड्यांना 4 ते 5 महिने लागतात
त्याला टाकू दे.
महिने बघा.
एका साड्यांना.
आणि मग असं हळू दाखव डिझाईन.
सुरू
याच्यात असंख्य डिझाईन येतात आणि वेगवेगळ्या येतात.
2,60,000 येते का?
प्रत्येक डिझाईन ही वेगळी असते याच्यात.
हळू, स्लो.
कॉमन काही याच्यात डिझाईन होत नाही.
आणि
अगदी हा.
सुंदर आहे.
हम्म.
फुल भरली आणि बघा.
त्या मानाने 2 लाख.
सुंदर अगदी.
फुल भरली म्हणतात त्याला.
हा, पूर्ण आहे ती.
नाही, याची मेहनत फार आहे.
हम्म.
एक साडीवाला किती दिवस लागतात म्हणे त्यांना.
हे बघ, ही किती सुंदर आहे बघ.
आणि अगदी प्लेन आहे बघा.
म्हणजे ते टिपिकल तेच तेच नाही आहे, वेगळं काहीतरी आहे.
कलर नाहीये हा आता
छान आहे.
बघ, याला
बदल आलेला आहे.
2,95,000ची आहे.
सिल्कची शाईन आहे याला.
सिल्क, हा, तेच म्हणाले सिल्क.
2,95,000 म्हणजे 3 लाखाचीच झाली जवळजवळ.
3 लाखाची.
आणि पूर्ण मिरर वर्क असतं याला, म्हणजे थ्रेड्स वगैरे मागून अटकण्याचं काही कारण नाही. आणि विणकाम जे असतं ते पूर्ण हँड वीव्ह असतं. बॅक साईड बघितली तुम्हाला अगदी
प्लेन आहे.
प्लेन आहे.
सेम जसं तसं
म्हणजे हे दिसणार नाही धागे
सेम,
मिरर वर सारखं
धागे.
पुढची मागची बाजू अगदी सेम मिळेल.
नाही.
छान,
सुंदर आहे.
सुंदर.
ही पण सुंदर आहे.
किती कला आहे ती.
तशी जड आहे का मग, हेवी आहे का?
नाही
नाही, हेवी नाही आहे.
हेवी नसते, हेवी नसते.
नाही, लाईट वेट आहे.
हेवी नाही, लाईट वेट आहे.
हे बघा,
जड जड आहे चला.
हे जे नॅचरल म्हणजे डिझाईन्स असतात या सर्व,
सुंदर आहे.
वा,
याचं फुलांच्या जॉमेट्रिकल डिझाईन
तर फुलं रंग वगैरे किती बरोबर दिसतात
मस्त
किंवा
आहे.
अगदी. हो हो.
सुंदर.
रंग काय सुंदर आहे.
हिची काय प्राइस आहे?
हे 2,25,000चं सर.
2 लाख, वा.
म्हणजे अशी हातात घेतल्यावर एकदम लाईट वेट आहे.
अशा असंख्य डिझाईन्स येतात.
मला वाटतं जड असेल म्हणतं, काहीच नाही,
नाही
नाही नाही, जड नाही.
हा,
वजनच नाही तिला.
नाही, छान आहे.
काहीच नाही.
याला काय हे विणकाम खूप हार्ड असतं
हार्ड आहे. हा
हो,
आणि वर्कमॅनशिपची जास्त कॉस्टिंग येते याला.
म्हणजे याला खालून पण फिनिशिंग चांगलं आहे आणि वरतून पण आहे.
हा,
दोरा निघणार नाही.
आणि हे जे विविंग असतं हे लॉकिंग सिस्टमचं असतं, म्हणजे प्रत्येक धागा लॉक केलेला असतो.
लॉक होत जातो. हा, त्यांना.
ते मशीन सारखं ते कट नाही करत धागा, आणि पूर्ण धागा असा लॉक केलेला असतो.
हा हा, म्हणजे आपण घरी काढायचं म्हटलं तरी निघणार नाही ते.
नाही नाही, असं ते ओढून शक्यच नाही. ते पूर्ण पॅच सारखं दिसतं तुम्हाला.
हम्म
तुम्हाला वाटेल की हे पॅच केलंय, पण ते पूर्ण व्ह्यू असतं. ते धागा विणकाम केलेलं असतं, त्यामुळे ते निघण्याचं काही कारण नाही.
हम्म.
सगळं विविंग आहे
मस्त आहे.
आणि किती बारीक काम आहे ते.
रंगसंगती वेगळी आहे, पूर्ण निसर्ग जसं असतं त्या पद्धतीचे घेतलेले असतात.
सुंदर.
सुंदर. साईकला पैठणीमध्ये छान डिझाईन्स आहे. तुम्हाला यायचं असलं तर तुम्ही येवल्याला आल्यानंतर नगर रोडवरती राईट साईडलाच हायवेवरतीच दुकान आहे
13, 13,
आणि स्वतः मालकच आपल्याला दाखवत आहेत.
कोण गेलाय शंकर गेलाय. त्यांचं नाव काय?
माझं नाव ज्ञानेश्वर आहेत. आमच्याकडे बरेच मराठी अभिनेते वगैरे.
स्वतः ओनरच आहेत ते येऊन गेलेले आहे.
हो, आणि हल्लीच पैठणी नावाची एक ZEE5 वरती सिरीज आली, ते पूर्ण शूटिंगच आमच्याकडे झालं.
हां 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 हां, बरोबर बरोबर. हो का?
भरपूर पैठण्या बघितल्या, साधारण 10,000पासून 2.5-3 लाखांपर्यंत. आणि जे आपण साड्या घेतो, पैठण्या घेतो तेव्हा नावं ठेवतो ना, ही नको, हा नको, तो रंग दाखवा. तर हे सगळं हाताने केलेलं होतं, हँडलूम ज्याला म्हणतात ते.
एक एक दोन म्हणजे फक्त एक जी ओळ म्हणतो आपण लिहिताना एक ओळ, तसं त्या साडीचं एक पूर्ण रेष करायला
धागा. एक धागा व्हायला 2 मिनिटं लागतात त्यांना.
2 मिनिटं लागतात.
म्हणून त्याचे पैसे आहेत.
आणि जर थोडी नॉर्मल डिझाईन असेल तर 2 मिनिटं, हेवी वर्क असेल, हेवी डिझाईन असेल ना, तर त्याला आणखीन जास्त वेळ लागतो त्यांना. त्यामुळे मस्त आहे. त्यामुळे पैठणी पैठणीच आहे, तिची जागा कोणीच नाही घेऊ शकत.